नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आजची आपली रेसिपी आहे छान अशी मासवडी. हो मैत्रिणींनो, आज आपण बनवतोय मस्त अशी मासवडी. तर ज्यांच्या घरी नॉनव्हेज खाल्लं जात नाही त्यांच्या घरी पूर्वीच्या काळामध्ये पाहुणे वगैरे जर आले तर आवर्जून बनवल्या जाणारा बेत म्हणजे मासवडी आणि त्यासोबतचा झणझणीत रस्सा. आता इथे झणझणीत म्हटलं की खूप जणांचा गैरसमज होतो की झणझणीत नको बाबा, फारच तिखट असेल, तर असं नाही आहे. झणझणीत म्हणजे अतिशय मस्त असं गरमागरम चवदार असं त्याचा अर्थ होतो. तर इथं मासवडीचा रस्सा अगदी नॉनव्हेजच्या रश्श्याला देखील फेल करीन इतका चविष्ट बनवून तयार होतो. त्यासोबत मासवडी तर आहा, अगदी सुंदर पदार्थ आहे. तर चला, इथं हे जे साहित्य आहे याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित असं लिहून दिलं आहे, तरीसुद्धा सांगते की इथं जी खोबऱ्याची अर्धी वाटी किसून घेतलेली आहे आणि रश्श्यासाठी एक कांदा उभा चिरून घेतला आहे आणि आपल्याला मासवडीसाठी देखील एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे चमचाभर. इथं जे पोहे खातात त्या चमच्याने एक चमचा धणे घेतलेत. इथं एक मोठी इलायची, एक छोटी इलायची, थोडेसे लवंग, मिरी, एक चक्री फूल, त्यासोबतच थोडंसं जिरं आणि खसखस, ते 2 तेजपान घातलेले आहेत. आता हा मसाला आपल्याला अतिशय मध्यम गॅसवर मी भाजून घेतला होता. त्यासोबतच आता इथं तीळ देखील अतिशय छान भाजायचेत. तर हे तीळ 2 चमचे आहेत, खूप जास्त घेऊ नका. यासोबत आपल्याला शेंगदाणे देखील घ्यायचेत. तर शेंगदाणेसुद्धा 2 चमचेच घेतले होते. हे बघा, हे देखील अतिशय छान असे भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजले की शेंगदाणेसुद्धा मस्त असे काढून घ्यायचे. लगेचच खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं. हे बघा, खोबरं जेव्हा आपण भाजू ना त्यावेळेस गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवायची आणि कंटिन्यू हलवायचं. सोबतच कांदा देखील भाजून घेऊया. आता कांद्यावर थोडंसं तेल घालायचं आणि कांदा छान असा भाजून घ्यायचा. हे बघा, कांदा छान भाजला की यामध्येच आपल्याला थोडंसं आलं घालायचं आहे, शिवाय थोडासा लसूण घालायचा आहे आणि इथे आपल्याला लगेचच यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आता हे छान असं मिक्स करायचं. इथं गॅस मी आता बंद करणार आहे. हे बघा, सुरुवातीला आपल्याला हा गरम मसाला जो आहे, आपण जे खडे मसाले भाजून ठेवलेले आहेत ह्यात पाणी न घालता फक्त हा खडा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा. अतिशय छान याचा सुगंध सुटले होता. तर तुमच्या घरामध्ये जर तिखट खाणारे कमी असेल तर यामध्ये लवंग मिरी नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर आता हे शेंगदाणे, खोबरं आणि जे तीळ होते हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
हे बघा, तर ह्या कोणत्याच वाटणामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, पण इथं ज्या पद्धतीने मी वाटलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही देखील वाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपले खडे मसाले खाताना दाताखाली अजिबात येत नाही. सुरुवातीला खडे मसाले वाटायचे, त्यानंतर शेंगदाणे आणि खोबऱ्याचं जे आहे ते वाटून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये कांदा घालायचा. तुम्ही हे सगळं एकत्र वाटायला जाल तर हे वाटलं जाणार नाही. यानंतर यामध्ये पावडर मसाले घालायचे. यामध्ये मी हळद घातलेली आहे. घरचा जो साठवणीतला मसाला आहे तो थोडासा घातला, त्यानंतर कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर इथं गरम मसाले जे असतात ते सुद्धा हलकेसे तिखट असतात, त्यामुळे घरचा जो मसाला आहे तो थोडासा बेताने घालायचा. मासवडी जे असते ते तिखट नसते, पण चवीला खूप जास्त छान असते. रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडासा तिखट बनवू शकता, पण मासवडी खूप जास्त तिखट बनवायची नाही. आता इथं आपण छान असं मासवडीचं पिठलं तयार करून घेऊया. थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये हिंग घातलं आणि जो हिरवा ठेचा बनवतो आपण, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर यामध्ये मी वाटून घेतलेला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या यामध्ये मी वापरल्या होत्या. त्यानंतर यामध्ये हळद घालायची, छान असं याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित असं परतलं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर इथं मी 1 वाटीभर बेसन पीठ वापरलं होतं, त्यासाठी इथं मी 1.5 ग्लास पाणी घेतलं होतं. का तर मासवडीचं जे पीठ असतं ते खूप पातळसुद्धा नसतं आणि फारच घट्ट देखील नसतं, ते आपल्याला व्यवस्थित थापूनसुद्धा घेता आलं पाहिजे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता खूप जण पिठल्यामध्ये हिरवी मिरची घालण्याच्या ऐवजी लाल मिरची पावडर देखील घालतात, त्याने देखील चव खूप छान येते. आता हे पाणी छान असं खळखळून उकळून घ्यायचं आणि बेसन पीठ हे चाळूनच घ्यायचं. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, पीठ चाळून नाही घेतलं तर जे आपण पिठलं तयार करतो त्याच्या गुठळ्या होतात. छान बेलणे घ्यायचं आणि बेलण्याने हे पीठ वैरून घ्यायचं किंवा घोटून घ्यायचं, म्हणजे यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही. कंटिन्यू एकाच डायरेक्शनमध्ये जर तुम्ही हलवत राहिला तर एकसुद्धा गुठळी होणार नाही. हे बघा, कंटिन्यू अगदी मिनिट दीड मिनिट छान घोटून घेतलं की यामधील सगळ्या गुठळ्या मोडल्या जातात. हे पहा, अतिशय छान असं आपलं हे पिठलं बनवून तयार आहे. एकही यामध्ये गुठळी झालेली नाही आहे. जर आपण उलथण्याने किंवा पळीने हलवत बसलो असतो तर यामध्ये गुठळ्या झाल्या असत्या, त्यामुळे बेलण्याचा वापर करायचा. 3 ते 4 मिनिटासाठी याला छान असं दणकून वाफवून घेतलं म्हणजे बेसन पिठाचा पूर्णपणे कच्चेपणा निघून जातो. त्यासाठी इथे जे पाणी आपण पिठल्याचं तयार करू ना ते खळखळून उकळलं पाहिजे, ही सुद्धा गोष्ट लक्षात असू द्या. आता इथं आपलं पिठलं बनवून तयार आहे. हे पिठलं खूप जास्त घट्ट नाही आहे, खूप जास्त पातळ देखील नाही, अतिशय बरोबर आहे.
आता इथे छान असा कॉटनचा कपडा घेतला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यावरती किसलेलं खोबरं घालायचं, त्यावर थोडीशी कोथिंबीर देखील घालायची. हे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण याने छान वाटते मासवडी, खूप सुंदर दिसते, त्यामुळे आवर्जून घाला. आता हे जे गरम गरम पिठलं आहे ते यावरती घालायचं. आता हे जर तुम्हाला सहन होत असेल तर हाताने हे गरमागरमच वडी थापून घ्यायची किंवा असा पॅचुला घ्यायचा आणि त्या पॅचुल्याने हे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. तर हाताने करण्याच्या ऐवजी तुम्ही उलथाण्याने करून घ्या किंवा असा पॅचुला जर तुमच्याकडे असेल तर त्याने करून घ्या. अतिशय सोप्या पद्धतीने हे पसरून तयार होतं. हे बघा, जर कडा अशा तुटत असतील तर काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आपण वडी ज्यावेळेस कट करू त्यावेळेस व्यवस्थित होतं. आता हे जे आपण सारण तयार केलं होतं हे सारण यावरती घालायचं. अतिशय सुंदर ही मासवडी बनवून तयार झाली होती. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, अशा प्रकारे खूप कमी मसाला घालायचा नाही आणि खूप जास्त देखील घालायचा नाही, मापात घालायचा. आणि हे अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करायचे. तर इथे लक्षात ठेवा, कपडा याच्या आतमध्ये जाता कामा नये. कपडा हलक्या हाताने खेचत राहायचं, म्हणजे कपडा यामध्ये अजिबात फसत नाही. हे बघा, एका हाताने रोल तयार करायचा, दुसऱ्या हाताने कपडा थोडासा ओढून घ्यायचा आणि ह्याला माशाचा आकार द्यायचा. या प्रकारे असं हलक्या हाताने गरम गरमच असताना जर हे असं सेट करून घेतलं ना तर फारच सुंदर याला आकार येतो. हे बघा, अतिशय सुंदर पद्धतीने इथं आपली पहिली मासवडी बनवून तयार झाली. याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा मासवडी बनवून घेतली होती. ही आता थोडीशी गरम आहे, याला छान असं सेट होऊन देऊया. तोपर्यंत इथं आपण मासवडीचा जो रस्सा आहे त्याचा मसाला बनवून घेऊया. तर त्याच कढईमध्ये एक कांदा चिरून घेतला, तो घातलेला आहे. यामध्ये तेल घालायचं आणि थोडंसं खोबरं यामध्ये घालायचं. हे बघा, आता मासवडीच्या रश्श्याला अतिशय छान अशी चव यावी म्हणून पुढे मी एक स्टेप केलेली एक्स्ट्रा, त्यामुळे रश्श्याला फारच छान चव येते. तर आता इथे जे मासवडीला आपण जे खडे मसाले घेतले होते तेच मसाले इथं सगळे घेतलेले आहेत. थोडंसं धणे घेतलेले आहेत, थोडेसे तीळ घेतलेले आहेत, थोडीशी खसखस, एक लवंग, मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा, हे सगळं खमंग भाजून घेतलं आहे. आणि यामध्ये चमचाभर बेसनपीठ वापरले. बेसनपीठ वापरल्यामुळे ह्या रश्श्याला अतिशय छान अशी चव येते आणि आपला रस्सा छान असा मिळून येतो. तर काही काही जण काय करतात, ज्यावेळेस आपण रस्सा बनवतो त्यावेळेसच जे थोडंसं पिठलं असतं ते यामध्ये घालतात, पण माझ्या मते अशा प्रकारे जर बेसनपीठ थोडंसं भाजून जर घातलं ना तर फारच छान चव येते. यामध्येच थोडीशी कोथिंबीर घातली, आलं घातलं, लसूण घातला. आता हे वाटण तयार करून घेतलं.
त्यानंतर त्याच कढईमध्ये 1.5 चमचा तेल घातलं, कोथिंबीर घातली. त्यानंतर साठवणीतला जो मसाला असतो तो चमचाभर मसाला इथं मी घातलेला आहे आणि इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली, ही तिखट नसते. त्यासोबत कांदा लसूण मसालासुद्धा घातलेला आहे. हळद घालायची आणि हे छान असं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम अतिशय मीडियम ठेवायची, म्हणजे आपले कोरडे मसाले अजिबात करपत नाही. त्यासोबत जे आपण कांद्याचं वाटण तयार केलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आणि छान असं परतून घ्यायचं. छान हे एकजीव करायचं. हे बघा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आणि पुन्हा असं छान परतून घ्यायचं. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा, म्हणजे आपला रस्सा अतिशय चवीला छान बनून तयार होतो. तुम्ही पाहू शकता कढीने तेल सुटल्याच्या नंतर यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या रश्श्याची चव खूप छान येते, त्यामुळे यामध्ये गरम पाणीच घालायचं, थंड पाणी इथे घालायचं नाही. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिला होता, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे आपला मसाला देखील वाया जात नाही. आता इथं तुम्हाला ज्या पद्धतीचा रस्सा हवा आहे, पातळ घट्ट, त्या पद्धतीचा तुम्ही रस्सा बनवून घेऊ शकता. त्यानंतर 5 ते 6 मिनिटासाठी हा रस्सा व्यवस्थित असा उकळून घ्यायचा, म्हणजे हे मसाल्यांची सगळी चव ह्या रश्श्यात उतरते आणि आपला रस्सा चवीला फारच छान बनवून तयार होतो. हे बघा, याला आणखी 2 ते 3 मिनिटासाठी मी उकळून घेणार आहे. तोपर्यंत इथं आपली मासवडी कट करून घेऊया. आता ही छान अशी सेट झालेली, एक छोटीशी बनवून तयार झाली आणि एक मोठी तयार झाली. हे बघा, आता आपण याला मस्त असं कट करून घेऊया. थोडंसं थंड झाल्याच्या नंतरच मासवडी कट करून घ्या, गरम गरम कट करू नका, व्यवस्थित कट होणार नाही. हे बघा, थंड झाली ना की व्यवस्थित सेट होते. तर तुम्ही मासवडी पाहू शकता, खूप जास्त मी हे पातळ देखील वरचं जे आवरण आहे ते ठेवलं नाही आणि खूप जाड देखील नाही आहे, अतिशय परफेक्ट असं आहे. इथं आपला रस्सा आता बऱ्यापैकी छान असा उकळून तयार आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि रस्सा खूप पातळसुद्धा नाही आणि खूप घट्ट देखील नाही, अतिशय बरोबर मस्त असा दाटसर आपला रस्सा बनवून तयार झाला. आता मासवडीचं ताट वाढवून घेऊया. आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्ही आपला व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये देखील शेअर करू शकता. तर तुम्हाला आजची ही मासवडीची थाळी कशी वाटली ना मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला या व्यतिरिक्त कोणती एखादी रेसिपी जर पाहायला आवडत असेल तर तुम्ही ते देखील मला कमेंट करू शकता, मी तुमच्यासाठी नक्की बनवायचा प्रयत्न करेल. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मंडळी नमस्कार आणि बाय बाय.